या बैठकीमध्ये राज्यातल्या सत्त्याण्णव हजार बूथमध्ये सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय कशा पद्धतीनं पोहोचवायचे या विषयावर प्रामुख्यानं बैठक झाली. आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका तिन्ही पक्षांनी एकत्र मिळून लढवायच्या आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी एकत्रितरित्या लाडली बहीण, शेतकऱ्याचं जे काही वीज बिल माफ, शेतकऱ्याच्या सोयाबीनसाठी, कॉटनसाठी ज्या काही सरकारने योजना जाहीर केल्या त्या प्रत्येक बूथपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा भारतीय जनता पक्षानं तयार केली असून भारतीय जनता पक्षाचं जे पुण्याला एकवीस तारखेला अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये ही योजना कार्यकर्त्यासमोर ठेवून प्रत्येक बूथवर या योजनाची माहिती मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम कसं करता येईल याविषयी आजच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने.